नमस्कार मंडळी, महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला मंडळी, व्हिडिओ जाणून घेऊया. देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुंदू सुरू झाली. नगराध्यक्षपद सर्वसाधारणसाठी खुली असल्यानं यावेळ अभूतपूर्व रंगत पाहायला मिळत आहे. माजी नगराध्यक्ष सत्यजीत कदम हे यावेळीही नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असले तरी त्यांच्यासाठी ही निवडणूक सोपी असणार नाही. महायुतीतील शिंदे गटानं स्वबळावर निवडणूक लढविण्याचा घेतलेला निर्णय, अजित पवार गटाची गुलदस्त्यातील भूमिका सत्यजित कदमांसाठी डोकेदुखी वाढवणारी आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीनेही यावेळी जोरदार तयारी केल्यानं भाजपाच्या हातून देवळाली प्रवराची सत्ता जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नेमकं काय चाललंय देवळाली प्रवरात, याच विषयीचा देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या आठवड्यात शिवसेना शिंदे गटाची बैठक झाली. या बैठकीत नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी इच्छुकांच्या मिलाखटी पार पडल्या. माजी खासदार सदाशिव लोखंडे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, जिल्हाप्रमुख नितीन औताडे, बाबुशेठ टायरवाले, सागर बेनेक आदी यावेळी उपस्थित होते. नगराध्यक्षपदासाठी बाबासाहेब मुसमाडे व उद्योजक गणेश भांडणी यांची नावे समोर आली. आगामी निवडणुकीत शिवसेनेची ताकद दाखवून देण्याची तयारी शिंदे गटाने केली. त्यापूर्वी पालिकेतील सत्ताधारी कदम गटाने नगराध्यक्षपदासाठी सत्यजीत कदम यांचे नाव फायनल केल्याच्या चर्चा रंगल्या. शिवसेनेच्या बैठकीनंतर पालिकेसाठी भाजप व शिंदे गटात एकमत होणार नाही हे स्पष्ट झाले. महायुतीतील तिसरा महत्त्वाचा पक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने ही निवडणुकीची तयारी केली असली तरी त्याचेही भाजपसोबत एकमत होईल अशी शक्यता कमीच आहे. म्हणजेच माजी नगराध्यक्ष सत्यजीत कदम यांच्यासाठी ही निवडणूक सोपी असणार नसल्याचे आता बोलले जात आहे. गेल्या पंचवार्षिकेला देवळाली प्रवरा नगर परिषदेत भाजपाची एक हाती सत्ता आली होती. राष्ट्रवादी व शिवसेनेचा प्रत्येकी एक नगरसेवक निवडून आला होता. मात्र संख्याबळ कमी असल्यानं त्यांना सत्ताधाऱ्यांना विकास कामांबाबत विरोध करता आला नाही. काही विकास कामे झाली असली तरी अनेक विकास कामांबाबत वानवाद जाणवले. या दरम्यान देवळाली पालिकेत बऱ्याच राजकीय घडामोडी घडल्या. भाजपाकडून निवडून आलेल्या चार नगरसेवकांनी मावळते नगराध्यक्ष सत्यजीत कदम यांच्या कारभारावर नाराजी व्यक्त करत राष्ट्रवादीशी घर केलं. त्यामुळे भाजपाची ताकद काहीशी कमी झाली. आता यावेळीही सत्यजीत कदम यांच्या विरोधात अनेक पक्षातील नाराजींची मोड बांधली जाण्याची शक्यता आहे. सत्यजीत कदम हे भाजपात असले तरी राहुरी विधानसभा निवडणुकीत विखे त्याच्या हात होते. त्यामुळे स्वर्गीय आमदार कर्डिले गट त्यांच्यापासून काहीसा दूरच असल्याचं चित्र आजही दिसते. शिवाय माजी मंत्री प्राजक्त तनपुरे गटही कदमांच्या विरोधात असल्याचं चित्र आहे. नगर जिल्हा भाजपाचे सर्वेसर्वा पालकमंत्री विखेही देवळाली प्रवरात जास्त लक्ष देत नसल्याने एकट्या कदमांना ही निवडणूक सोपी नसल्याचं चित्र आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीही सर्व विरोधकांना एकत्र करत एकास एक उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. देवळाली प्रवरात यावेळी सत्तांतर होईल का?
तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या हक्काच्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.